The बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत वार्ड क्रमांक तीनमध्ये. नगर परिषद DARWHAची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण पाहतो आहे की आज आपण प्रभाग क्रमांक तीन, वार्ड क्रमांक तीनमध्ये आलेलो आहोत आणि या वार्डमध्ये उमेदवारी भरलेले उमेदवारसुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहे. तर वार्ड क्रमांक तीनमध्ये नुकतीच यांनी उमेदवारी भरलेली आहे आणि काय विजन त्यांच्या डोळ्यासमोर असणार आहे आणि प्रभागाला घेऊन काय विकास करणार आहे याविषयी आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. तर काय नाव भाऊ आपलं, काय सांगाल?
नमस्कार, मी संतोष शंकरराव एडमे, प्रभाग क्रमांक तीन उमेदवार. माननीय सन्माननीय संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात मला या प्रभागात उमेदवारी मिळाली. त्यांच्या नेतृत्वात जे काही कामं असेल ते मी प्रभाग क्रमांक क्रमांक तीनचे काम करण्यास तत्पर आहे.
बिलकुल. तर हे संज संतोष येळमे यांनी अनुसूचित जमाती प्रवर्गामधून उमेदवारी भरलेली आहे आणि संजय भाऊ राठोड यांनी दिलेली आपल्याला जी जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू आणि प्रभागाचा विकाससुद्धा करू असंच त्यांनी सांगितलेलं आहे. तर सोबतच आपण पाहतो आहे की येथे महिला उमेदवार आहे सौ सीमा गजेंद्र चव्हाण ह्या महिला उमेदवार आहे. त्यांनीसुद्धा या प्रभागामधून वार्डमधून उमेदवारी भरलेली आहे. तर काय सांगाल ताई, आपण या वार्डमधून उमेदवारी भरलेली आहे?
मी हेच सांगू इच्छिते की संजय भाऊ राठोड यांनी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी जे आम्हाला प्रामाणिकपणा दाखवलेला आहे, उमेदवारीसाठी उभं केलेलं आहे, ते आम्ही चांगल्याप्रमाणे करू. नव्याण्णव टक्के इथं विकासाचं काम झालेलं आहे, फक्त एक पर्सेंट बाकी आहे, ते आम्ही जनतेच्या सेवेसाठी करू. आमच्या नगरमध्ये जे कामं बाकी आहे, जे राहिलेले आहे, ते आम्ही प्रयत्न करू की पूर्ण झाले पाहिजे. ठीक.
निश्चितच. तर संजय भाऊ राठोड यांनी यांच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि उमेदवारीसुद्धा दिलेली आहे. तर त्या उमेदवाराला आम्ही खरे उतरू किंवा त्या उमेदवारीची आम्ही चीज करू अशा प्रकारचं यांनी सांगितलेलं आहे. तर आपण पाहतो आहे की मागील टर्ममध्ये जे राहिलेले माजी नगरसेवक आहे गजेंद्र भाऊ चव्हाण यांच्या पत्नी सौ सीमा गजेंद्र चव्हाण या उमेदवारीच्या रूपाने या वार्डमध्ये राहणार आहे. तर आपल्यासोबत स्वतः गजेंद्र भाऊ चव्हाण उपस्थित आहे, माजी नगरसेवक. तर काय सांगाल भाऊ, आपण ताईच्या रूपाने या वार्ड क्रमांक तीनची उमेदवारी उभी केलेली आहे, तर काय विजन असणार आहे आपल्या डोळ्यासमोर ते सांगा.
विजन असे की सर्वप्रथम माननीय श्री मंत्री महोदय संजय राठोड साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली उमेदवारी आम्हाला मिळालेली आहे.
तर जे जो जे काही विकास या प्रभाग तीनमध्ये झालेला आहे तेवढा विकास सध्या तरी कुठे एवढं फंड कोणत्या ती वार्डामध्ये दिलेला नाही आहे. पण या वार्डातनी जेही काही कामे राहिलेले आहे ते कामे नव्याण्णव पर्सेंट इथे झालेले आहे. भाऊनी हा वार्डामध्ये भरपूर फंड दिलेला आहे. राहिलेले काही एक टक्के काम, दोन टक्के काम राहिलेले आहे. ते कामाचा विकासाचा अजेंडा घेऊन आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. ते शंभर टक्के पार पाडण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
तर आम्ही पाहतो आहे भाऊ, आपण जेव्हा वार्डमध्ये प्रव प्रवेश करतो या वार्डमध्ये किंवा या नगरामध्ये आम्हाला एक प्रवेशद्वारावरच समजा प्रवेशद्वार दिसलेलं आहे, कमान दिसलेली आहे, शिवाजीनगर असं त्या कमानीवर लिहिलेलं आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपला फार मोठा सहभाग असल्याचा आम्ही माहीत केलेला आहे. काय सांगाल?
DARWHA शहरामध्ये शिवाजीनगर हा नवीन वसाहतमधला जुना एरिया आहे. शिवाजी महाराज नगर म्हटल्यानंतर कुठंतरी त्या कोणी DARWHA शहरामध्ये जेव्हा लोकं येतात तर विचारतात शिवाजीनगर कुठं आहे, तिथं कोणत्याही प्रकारचं बोर्ड किंवा काही नव्हतं. तर माझ्या सहकारी मुलांनी माझ्या मा नगरातील मार्गदर्शन केलं, ज्येष्ठ नागरिकांनी, गजेंद्र कुठंतरी आपल्याला प्रवेशद्वार असा हवा म्हणून मी ते सो खाजगी पैशांनी हा द्वार उभा केलेला आहे नगरांसाठी ओळख मात्र.
बिलकुल. आणि सोबतच पाहतो आहे की आपण येथे जे हनुमान मंदिर संस्थान आहे याच्यासुद्धा विकासासाठी आपण काम केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे, याविषयी काही सांगा ना.
हनुमान मंदिर जे संस्थान आहे तिथे या पाच वर्षा अगोदर कोणत्याही प्रकारचा विकास नव्हता. दोन हजार आठमध्ये भाऊंनी तिथं फंड टाकला होता, एक वाल कंपाऊंड दिली होती. त्यानंतर भाऊनी भाऊच्याच मार्गदर्शनाखाली तिथं बाकीचं वाल कंपाऊंड आम्ही केले. तिथं विहीर पडलेली होती, ते विहीर बांधण्याचं काम आम्ही केलं, हायमॅक्स लाईट आणण्याचं काम केलं आणि महिलांना हा ट्रॅक दूर होतो म्हणून भाऊच्या फंडामधून तिथं आम्ही मिनी ट्रॅक हा घेतला आणि व्यायामशाळा घेतली.
बिलकुल
असे भरपूर ज्येष्ठ नागरिक ओटे वगैरे पूर्ण काम तिथे केले.
बिलकुल बिलकुल. आणि तिथं ओपन जिम सुद्धा आम्हाला दिसत आहे आणि बसण्यासाठी जे चबुतरे आहेत ते सुद्धा आपण बांधल्याचं कळते आहे, काय सांगाल?
तिथं चाळीस बाय वीसचा असा चबुतरा होता ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी, ते आम्ही तिथं बांधलेलं आहे.
बिलकुल बिलकुल. तर एकूणच आपण पाहतो आहे की या नगराचा विकास करण्यासाठी यांनी कंबर कसलेली आहे आणि संजय भाऊनं दिलेली ही जबाबदारी आम्ही पूर्णतः पार पाडू आणि नगराच्या विकासासाठी, वार्डच्या विकासासाठी कटिबद्ध राहू असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, DARWHA. हनुमान संस्थानचे अध्यक्ष ट्रस्टी आपल्यासोबत उपस्थित आहे. सर, आपलं नाव काय?
विजय मांडेकर.
आपण पाहतो आहे की DARWHA शहरामध्ये नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि वार्ड क्रमांक तीन मध्ये पाहतो आहे सौ सीमा गजेंद्र चव्हाण आणि संतोष येळमे असे उमेदवाराने उमेदवारी भरलेली आहे. तर काय सांगाल, आपण एक प्रतिष्ठित संस्थांचे अध्यक्ष आहात, ट्रस्टी आहात?
नाही, बहुतेक म्हणजे मागच्या इलेक्शनमध्ये जे आपलं काय तर ना गजेंद्र चव्हाण यांनी आणि आम संस्थांच्या मदतीनं बहुत काम केलेलं आहे.
गजेंद्र चव्हाण. हो. हो.
वॉल कंपाऊंड झालेलं आहे.
बिलकुल.
विहिरी विहीर देखील बांधल्या गेलेली आहे.
हो.
आणि आम्ही ओटा ओटा मागितला होता हनुमानजीचा याचा हनुमानजीचा, तो ओटाही त्यांनी करून दिलेला आहे.
हो. हो. बिलकुल.
आणि अशा कर्तबगार माणसाला निवडून देण्यात काही हरकत नाही.
हो. बिलकुल बिलकुल. आम्ही पाहतो आहे की आपल्या हनुमान संस्थांमध्ये मिनी ट्रॅक सुद्धा बनवलेला आहे आणि लाईटाची पथदिव्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर आता नवीन रूपाने त्यांनी त्यांच्या सौपत्नीला उभं केलेलं आहे, सीमा गजेंद्र चव्हाण यांना उभं केलेलं आहे. तर कसा प्रतिसाद राहणार आहे नेमकं थोडक्यात?
नाही नाही या वार्डचा तो शिवसेनेचा आहे.
हो.
पहिलेपासूनच आम्ही शिवसेनेला वोटिंग करत आलेलो आहोत आणि सगळ्या लोकांनी त्याचं अनुकरण करावं असं वाटते आपल्याला.
बिलकुल बिलकुल. हो. बिलकुल. तर हे होते वार्ड क्रमांकाचे रहिवासी मतदार.